होईल. आणि असं असं आता चालतोय पण एकदम फास्ट आणि नॉर्मल.
होय.
हे आता न दुखतं चालतोय ना?
हो.
Very good. छान. आता आपली एकंदर ट्रीटमेंट जवळजवळ 15 दिवस चालू आहे.
हो.
म्हणजे कंबरदुखी आणि काय काय, तर तुझा एकंदर पूर्वीचा कसा काय अनुभव आहे? किती दिवसापासून काय त्रास होतो तुला?
मला जवळजवळ 1-2 वर्ष आली.
हां.
मला पायाचं दुखणं होतं, म्हणजे कमरेचंच दुखणं होतं.
हां.
ते मला चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, काहीच करता येत नव्हतं. पण आत्ता मला चालता येते, उठता येते, धावता येते, सगळंच करता येते.
या दुखण्यामुळे काय काय गोष्टी करणं त्रासदायक? झोपणं, झोप न लागणं,
झोपणं, बसणं, चालणं, जास्त वेळ उभं राहणं, खूप म्हणजे खूप.
खूप पेनफुल.
रात्रभर झोप नाहीच.
पेनकिलर वगैरे किती घेतल्यास पूर्वी?
बऱ्याचशा.
बऱ्याच. तपासण्या काय काय केल्या?
डॉक्टर मोजता येणार नाहीत असे डॉक्टर झाले.
ऑपरेशन वगैरे?
ऑपरेशन प्रत्येकाने सांगितलं.
प्रत्येकाने ऑपरेशन सांगितलं.
सांगितलं. अगदी महान डॉक्टर, त्यांच्या आता नावं सांगत नाही.
हा हो बरोबर, पण ऑपरेशन प्रत्येक माणसाने सांगितलेलं आहे.
सगळ्यांनी सांगितलं.
आणि आता तू बिना ऑपरेशनचा हे सगळं तेल पाणी अभ्यंग बस्ती आणि आयुर्वेदाची चिकित्सा घेऊन इतपत असा चालतोस बिना पेन, कोणतेही पेन न होता.
चालतंय. हो.
रात्री झोप बीप छान लागते.
चांगली लागते.
उत्तम उत्तम, व्हेरी गुड. तू एकंदर मणक्याचे बिघाड असलेल्या रुग्णांना ज्यांना ऑपरेशन करायला सांगितलेलं आहे अशा माणसांना तू काय संदेश देशील?
तर मला असं वाटतं की तुम्ही एक शेवटचा पर्याय म्हणून डॉक्टर समीर परांजपे आहेत, त्यांच्याकडे येऊन नक्की तुम्ही ही सगळी थेरपी घ्या आयुर्वेदिक. नक्की तुम्हाला 100% फरक पडेल. तुम्हाला ऑपरेशनची गरज लागणार नाही.
आणि याच्यामध्ये कुठल्या पेनकिलर वगैरे काय आपण देत नाही?
काही नाही.
नाही नाही, काय नाही. छान छान, व्हेरी गुड.